सहस्रार्जुन मातला जमदग्नीचा वध केला, कष्टी ते रेणुका म्हणून सहस्रार्जुन वधिला, निक्षत्री पृथ्वी दान दिदली विप्राला, सहावा अवतार परशुराम प्रगटला. तर हे कार्तवीर्य यांचं मेन नाव आहे. हे खूप मोठे दत्त उपासक होते. दत्तांची यांनी खूप उपासना केली. दत्तांनी स्वतःबरोबर एक चातुर्मास पूर्णपणे काढलेला आहे. एक चातुर्मास दत्त यांच्याबरोबर पूर्ण राहिले. दत्तांनी आपल्या आयुष्यामध्ये 24 गुरु का केले आणि प्रत्येक गुरुकडून त्यांनी काय प्राप्त केलं ते सगळं सहस्रार्जुनाला म्हणजे कार्तवीर्याला सांगितलं. त्याची गुरुभक्ती बघून भगवान दत्तात्रय गुरु त्यांच्यावरती पूर्णपणे म्हणजे की त्यांनी कृपा आशीर्वाद केले आणि त्यांना आशीर्वचन दिलं की कार्तवीर्य तू सहस्रार्जुन होशील, म्हणजे तुला सहस्र हात फुटतील जे जिवंत असतील. तर याला 1000 हात होते आणि ते जिवंत होते, म्हणजे ते कापले तरी त्या ठिकाणी परत यायचे. या ठिकाणी म्हणजे की कार्तवीर्याचं महत्त्व याच्याकरता आहे की सहस्रार्जुन मातला पुढे जाऊन प्रत्येकाला आपल्या शक्तीचा गर्व होतो. जमदग्नीचा वध केला आणि जमदग्नी ऋषींना मारून टाकलं. जमदग्नी ऋषी हे परशुरामाचे वडील होते आणि रेणुकाचे पती होते. तर मग त्यांना परशुरामांनी सांगितलं की आता मी पृथ्वी यांना पूर्ण निक्षत्रिय करून टाकेन. तर हा पहिला क्षत्रिय ज्याच्यामुळे परशुरामांनी पूर्णपणे निक्षत्रिय पृथ्वी केली. परशुराम हा पण दत्तगुरूंचा चेला आहे हे समजलं. सहस्रार्जुनाने सांगितलं माझ्या हृदयात बाण मार, त्याशिवाय मी मरणार नाही. त्याच्या बाणाचा स्वीकार केला. म्हणजे एखाद्या गोष्टीचा गर्व झाला की ती शक्ती विलोपाला जाते. परंतु कार्तवीर्याने त्याच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं होतं. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये दैनंदिन गरजेची गोष्ट असते की आपली एखादी गोष्ट हरवते किंवा एखादा माणूस कुठेतरी हरवून जातो, कुणाचा तरी तो भेटत नाही आणि मग खूप शोधण्याचे प्रयत्न होतात, त्यावेळेला भेटत नाही. तर या कार्तवीर्याची त्यामध्ये मोठी म्हणजे की हेल्प असते. कार्तवीर्याचा जप येतो, कार्तवीर्य अर्जुनो नाम म्हणा माझ्याबरोबर, कार्तवीर्य अर्जुनो नाम राजा बाहू सहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेण गतम नष्टम च लभ्यते. या मंत्राचा 1100 वेळा जप करायचा. मंत्र तुमच्या ग्रुपवर टाकून देईन, त्याच्याने हा मंत्र सिद्ध होतो. एखादी गोष्ट तुम्हाला मिळत नाहीये किंवा एखादी व्यक्ती हरवली आहे, तुम्ही उदबत्ती लावा, कार्तवीर्याचं 5 मिनिटं स्मरण करा आणि 11 वेळा याचा जप करा. या जपाचं वैशिष्ट्य असं आहे, गतम नष्टम च लभ्यते. ते जिथे संपलं असेल तो पण तुम्हाला पत्ता मिळेल की इथे होतं आणि इथून ते संपून गेलं. गतम नष्टमचं नष्ट झालं असेल तरी त्याची माहिती मिळेल म्हणजे, आणि जी काही गोष्ट तुम्हाला प्राप्त होणार नाही ती प्रत्येक गोष्ट प्राप्त होईल. तर असं कार्तवीर्य अर्जुन नाम राजा भाऊ सहस्त्रवान तसे स्मरण मात्र गतम नष्टम च लभ्यते. यांनी या ठिकाणी माहेश्वरमध्ये शेवटला स्वतःचा अंत करून घेतला. याची इथे प्लेस आहे. मग याचा वंश जो आहे कार्तवीर्याचा, तो वंश सुद्धा आज इथे आहे. याचे 800 900 वंश आपल्याबरोबर हे गाईडलाईन करायला फिरायला बरोबर असतात. म्हणजे आजच्या दिवसाच्या शेड्यूलमध्ये काय सगळे लोक इकडे तिकडे आहेत. म्हणजे जर आजच्या दिवसाला इथे असते ते सगळे लोक भेटायला येतात. कार्तवीर्याचा आत्ताच्या याच्यामध्ये 900 सेंचुरी म्हणजे 900वा वंशज आहे, त्याच्याशी सुद्धा तुमची भेट घालून दिली असती. याप्रमाणे सहस्रार्जुनचं मंदिर आहे. सहस्रार्जुनचं मंदिराचा दर्शनाचा लाभ घ्या. दर्शनाचा लाभ घेतल्यानंतर थोडा आपण हे जे होतं शाही भोजन आहे त्याचा टायमिंग 1:30 वर आणूया. 1चं होतं, मी खाली जाऊन ते 1:30 करतो, म्हणजे तुम्हाला पूर्ण अर्धा तास मिळेल. त्या अर्ध्या तासामध्ये पॅलेस तुम्हाला याहून काय बघायचं असेल, ते मंदिर वगैरे बघा, फोटो वगैरे काढा, काय खरेदी करायची असेल ती खरेदी करा. इथे साड्यांची दुकान वगैरे पण दाखवले तुम्हाला, हे मी कुठली गोष्ट चुकवली नाही.
खरेदी संध्याकाळी, खरेदी संध्या जेवणानंतर खरेदी.
आणि नाहीतर मग जेवणानंतर खरेदीला या, डायरेक्ट इकडनं जेवणाला चला. इथून जवळच आहे आपल्या इथून. बघा, हे आपण खाली उतरलो की लगेच आपलं हॉटेल आलं बाकी बिहारी. ठीक आहे, तर सगळं जवळ आहे म्हणजे. तर त्याप्रमाणे अविनाशजी कसं म्हणतात तसं ठरवून तुम्ही खाली या, हैदराबाद फिरा आणि 1:15 वाजेपर्यंत खाली या, शाही भोजन करा, मग परत वरती या, मग पुढचा तुम्हाला फ्री टाईम आहे पूर्णपणे. सहस्रार्जुनचं सगळ्यांनी पूर्णपणे दर्शन घेऊया आणि या मंत्र लक्षात ठेवा, ग्रुपवर टाकेन, आयुष्यामध्ये खूप वेळा तुम्हाला कामाला येईल. म्हणजे सहस्रार्जुनाचा नर्मदेच्या बाबतीमध्ये असं होतं की सहस्रार्जुननी स्वतःच्या म्हणजे की ताकदीने नर्मदा मैयाला पूर्णपणे अडवून ठेवलं. आपले संपूर्ण 1000 हात, ते 1000 हातांनी अडवलं. 1000 हातांनी ज्या वेळेला त्याने अडवलं त्यावेळेला नर्मदा मैया नाही. स्वतःच्या या 5000 बोटांमधनं मैया पूर्ण वाहत आली. या ठिकाणी तो पुढे स्पॉट येतो, ज्या स्पॉटवरती पूर्णपणे मैया अशी दगडा दगडांमध्ये डिवाइड होते आणि हजार लाखो अशा तिचे प्रवाह निघतात. म्हणजे एका दगडामधनं असे 4 वेळा तर असे लाखो प्रवाह त्या ठिकाणी निघतात. म्हणजे तर ते सहस्त्रधारा या ठिकाणी पुढे येतो, म्हणजे तिथे सहस्त्रार्जुनाने ते अडवलेलं होतं. बोलो नर्मदा मैया की जय, सहस्त्रार्जुन भगवान की जय.
जय.
ते सहस्रधारा दिसत नाही ना इथून दूर.
सगळ्यांनी दर्शन घ्या. सहस्त्रधारा 1.5 किलोमीटर पुढे म्हणजे.
आपण नाही जायचं.